आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न policebharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. पंतप्रधान मित्र योजना कोणत्या मंत्रालयाने राबवली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वस्त्र मंत्रालय. प्रश्न दोन, तामिळनाडू राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर एन रवी. प्रश्न तीन, भारतात स्क्रॅमजेट इंजिनची ग्राउंड चाचणी कोणत्या संस्थेने घेतली? तर त्याचं योग्य उत्तर आहे डी आर डी ओने. प्रश्न चार, दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला यांना. प्रश्न पाच, महाराष्ट्रातील पहिले भारतीय हवाई दलाचे संग्रहालयाचे कुठे उद्घाटन करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न सहा, कोणत्या राज्य सरकारने कासमपट्टी पवित्र ग्रोव्ह आणि जैवविविधता हॉटस्पॉटला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून अधिसूचित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न सात, तुंगभद्रा धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न आठ, मॉस्को आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात अलीकडेच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणी जिंकला? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रदीप कुर्बा यांनी. प्रश्न नऊ, पॉस्को कायद्याचे पूर्णरूप काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे Protection of chi Children from Sexual Offence Act. प्रश्न दहा, ड्रीम टेक्नॉलॉजीचा पहिला भारतीय ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कृती सॅनन. प्रश्न अकरा, कोणत्या देशाने सी ए इलेक्ट्रोथ्रिक्स यांकोनेन्सिस नावाचा जीवाणू शोधला आहे जो वीज वाहून नेऊ शकतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न बारा, बातम्यांमध्ये दिसणारा यालोस्टोन सुपर व्होल्कॅनो कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न तेरा, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणतीस एप्रिल. असेच रोज चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.